I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याची अ, लोकसभेची रणधुमाळी पाहता आता मी अ, ज्यांच्यासोबत आहे ते राष्ट्रवादी अजितदादा गटाचे कार्याध्यक्ष अ, जे माझ्यासोबत आहेत त्यांच्याकडे जाते. अ, काका, काय सांगाल, एकंदरीत अ, लोकसभेची अ, रणधुमाळी सुरू झाली, कसं वातावरण असेल, काय सांग?
या ठिकाणी महत्त्वाची एक बाब अशी आहे की हा मतदारसंघ संमिश्र यश दिलेला आजपर्यंतचा मतदारसंघ आहे. कोणाची एकाची मक्तेदारी अशातलं नाही. आणि त्यातल्या त्यात राणेसाहेब शिवसेनेत असताना त्यांनी हा मतदारसंघ चांगल्यापैकी आपल्या अधिपत्याखाली ठेवलेला होता. शिवसेना म्हणून त्यांनी या पद्धतीनं ज्या पद्धतीनं चांगलं काम केलं होतं, इतर पक्षात असतानासुद्धा जनमानसावर त्यांचा प्रभाव आहे. परंतु गेली दोन वेळा विनायक राऊत जिंकलेत आणि या भागाची परंपरा पाहिली तर योग्य मूल्यमापन करणारी जनता म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं. आणि त्यामुळे यावेळी मोदी सरकारां मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हॅट्रिक पूर्ण करणार देशात, यात कोणत्या कोणाच्याच मनात शंका नाही. आणि त्यामुळे एक कल आहे की मोदी सरकारला सहकार्य करणारा खासदार या मतदारसंघातून निवडून जावा, अशी एक जनमानसात एक लाट आहे किंवा एक मतप्रवाह असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे नारायण राणे हे केंद्रीय मंत्री आहेत, ते म मोदी साहेबांबरोबर काम करत आहेत, त्याचाही प्रभाव या मतदारसंघात निश्चित आहे. आणि दुसरीकडे शिवसेना दुभंगल्यानंतर दीपक केसरकर, उदय सामंत हे जे दोन्ही या जिल्ह्याचे पूर्वीचे पालकमंत्री, या दोन्ही दोघांनीही शिंदे साहेबांना शिवसेनेला साथ दिलेली आहे, त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे. या सगळ्याचा विचार केला तर या ठिकाणी महायुतीचा उमेदवार सहजपणे विजयी होईल अशी आजच्या घटकेला तरी मला वाटतं की आमचे नेते अजितदादा पवारसाहेब आहेत किंवा आमचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष जे कोकणातील आहेत, रायगडमधील दिग्गज नेते तटकरे साहेब आहेत, यांचाही प्रभाव या ठिकाणच्या जनतेवर आहे. त्यांच्याही बरोबर मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादीची फळी आज महायुतीकडे कार्यरत आहे. आणि अजितदादांबद्दल असलेलं जनतेचं प्रेम हे महायुतीच्या उमेदवाराला सायाभूत होणार आहे. आणि त्यामुळे विकास आणि या गोष्टींपेक्षा ही जी काही समीकरणं आहेत त्या समीकरणाचा विचार करून महायुतीचा उमेदवार या ठिकाणी योग्य पद्धतीनं विजयी आघाडी घेईल अशा प्रकारची आजची परिस्थिती आहे.
या स्पर्धेमध्ये तटकरे असतील, प्रमोद जठार असतील, रवींद्र चव्हाण पालकमंत्री आहेत तेही या स्पर्धेमध्ये आहेत. मग असं असताना नेमकी भैया सामंतही देखील त्याच्यामध्ये आहेत, नेमकी माळ कोणाच्या गळ्यात पडेल असं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
या ठिकाणी आता तुम्ही जी नावं घेतली की सध्याचे पालकमंत्री एक दिग्गज नेते म्हणून ज्यांना आपण ओळखलं जातो ते रवींद्र चव्हाण साहेब आहेत. दुसरीकडे ज्यांनी सिंधुदुर्गला घडवलं, ज्यांच्यामुळे ना सिंधुदुर्ग नाव रूपाला आला ते केंद्रीय मंत्री नारायणराव रा नारायणराव राणे एका बाजूला आहेत. उदय सामंत यांचे बंधू या ठिकाणी किरण सामंत जे युवकांमध्ये लोकप्रिय आहेत किंवा एक प्रशासनावर अंकुश ठेवणारा नेता म्हणून आज रत्नागिरी त्यांच्याकडे पाहत आहे, सिंधुदुर्ग त्यांच्याकडे पाहत आहे, ते नेतृत्व आहे. प्रमोद जठारांसारखं या ठिकाणी पूर्वी आमदार म्हणून गेलेलं एक नेतृत्व काम करते आहे. याचा जर आपण अभ्यास केला, यापूर्वी काही वेळा दीपक केसरकरांचं सुद्धा नाव या ठिकाणी येत होतं. या सगळ्याचा जर आपण अभ्यास केला तर महायुतीकडे दिग्गज नेत्यांची फौज आहे आणि ती मंडळी या ठिकाणी ज्या अर्थी उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करतात त्याचाच अर्थ या ठिकाणी महायुती निश्चित स्वरूपात जिंकणार आहे.
खासदार विनायक राऊत आहेत ते असं म्हणतायत की या जिल्ह्याचा विकास जर कोणी केला असेल तर तो आमच्या माध्यमातून झाला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून झाला आहे. मग सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एअरपोर्ट असेल, मोठमोठी जी विकास कामं असतील ती आमच्यामुळे झाले असं ते दावा करतात. त्यामुळे माझं जे उद्याचं लोकसभेचं ते अडीच लाखाच्या मताधिक्याने मी निवडून येणार असा दावा करतायत, त्याच्याकडे कसं पाहताय?
हे विकासाबाबत शाश्वत विकास जर म्हणाल तर आजही विनायक राऊतांच्या बाबतीत जर जमाबेरीज मारायची झाले तर निश्चित त्या ठिकाणी ते मागे आहेत असं मी एक सिंधुदुर्गातला आत्तापर्यंत काम करण्यातला राजकारणी म्हणून सांगेल, राष्ट्रवादीचा म्हणून कार्याध्यक्ष सांगेनच. कारण या जिल्ह्याला खऱ्या अर्थानं विकासाकडे नेण्याचं काम फक्त आणि फक्त सुरुवातीला नारायणराव राणे साहेबांनीच केलं हे कोणीही नाकारू शकत नाही. त्यांना यश अपयश याला याला याहीपेक्षा आजही महाराष्ट्रात सिंधुदुर्गला विकासाकडे नेण्याचं काम राणे साहेबांनी केलं हे कोणी नाकारू शकत नाहीत. यश पराजय प पराभवाची कारणं वेगळी असतील आणि त्यामुळे त्यांनी विकासाकडे नेलं. विमानतळाचं सांगेन, मीच जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होतो त्या काळी, ज्यावेळी विमानतळाची म मुहूर्तमेढ रोवली गेली, भूमिपूजन केलं, त्यावेळी राणेसाहेब मंत्री होते.
आणि मी त्यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो, आमच्याच उपस्थित त्या ठिकाणचं भूमिपूजन झालं. त्यामुळे पूर्ण कोणी केलं त्याचं श्रेय घेण्यापेक्षा त्याचं स्वप्न, विमानतळाचं स्वप्न हे राणे साहेबांनी दाखवलं, त्याच्यासाठी पूर्ण करण्यासाठी त्यांनी कष्ट घेतलं आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं विमानतळाचं श्रेय हे राणे साहेबांना आहे. आणि त्यामुळे बऱ्याच बाबतीत विकासात जर पहिलं कोणाचं नाव घ्यायचं असेल तर ते नामदार नारायणराव राणे साहेबांचं घ्यावं लागेल. बाकी आमदार निधीतून तुम्ही विकास केला असेल, खासदार निधीतून विकास केला असेल, आजही विनायक राऊत साहेबांच्या माध्यमातून जनतेला अपेक्षित असलेला विकास झाला नाही असं माझं स्वतःचं मत आहे. आम्हाला विकास कोणता पाहिजे होता? खासदारांकडून केंद्रीय योजनेतून एखादा मोठा प्रकल्प आला पाहिजे होता, दोन हाताला काम मिळालं पाहिजे होतं. मोदी सरकार असताना तुम्ही सत्तेत होता तरी तुमच्याकडून काम झालं नाही, एखादा मोठा प्रकल्प आला नाही, दोन लोकांच्या हाताना काम मिळालं नाही आणि हे समोर दिसतंय. आणि त्यामुळे विकासाच्या बाबतीत आपण राऊत साहेबांच्या मताशी मी सहमत नाही.
काय वाटतं नक्कीच या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले जे मतदार आहेत ते नक्की कोणाच्या बाजूने कौल देतील, काय वाटतं?
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदार अत्यंत हुशार मतदार आहे. संपूर्ण या महाराष्ट्राचा विचार केला तर त्यांनी बऱ्याच वेळा परिवर्तन केलेलं आहे आणि हे परिवर्तन सातत्यानं त्याच्या विक त्याला विकासाकडे नेणार आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की यावेळी हा मतदार महायुतीकडे राहील, कारण पुढील पाच वर्षात विकासाकडे नेण्यासाठी महायुतीच्या नेत्यांची स्पर्धा चालणार आहे. राष्ट्रवादीचे आमचे नेते अजितदादा या जिल्ह्याच्या विकासासाठी कष्ट घेणार आहेत, मग शिवसेनेचे नेते मंडळी दीपक केसरकर असतील, तुमचे उदय सामंत असतील, ते प्रयत्न करणार आहेत. नारायण राणे तुमचा जिल्हाच आहे, नारायण राणे प्रयत्न करणार आहेत. या ठिकाणी रवींद्र चव्हाण आमचे सुपुत्र आहेत, रवींद्र चव्हाण प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे दिग्गज मंडळी या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्न करणारी सगळी महायुतीकडे आहेत आणि याची जाण या ठिकाणी या जनतेला आहे. आणि त्यामुळे पुढच्या पाच वर्षाच्या विकासाकडे बघताना महायुतीला ही जनता कौल देईल असं माझं ठाम मत आहे.
Live मराठीसाठी गुरुप्रसाद दळवी, सिंधुदुर्ग.